नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा परिट समाज यांच्या वतीनं खासदार विशाल पाटील यांना निवेदन. राज्यातील परीट धोबी समाजाला SC आरक्षण मिळावे म्हणून संसदेत प्रश्न उपस्थित करण्यासंदर्भात व परीट समाजातील विविध मागण्यांचं निवेदन आज सांगली इथं खासदार विशालदादा पाटील यांना सांगली जिल्हा परीट समाज यांच्या वतीनं जिल्हाध्यक्ष संजय साळुंके व महिला अध्यक्षा शर्मिलाताई शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी परीट समाज पश्चिम विभागीय अध्यक्ष अनिल साळुंखे, राज्य कार्यकारिणी सदस्य विनायकराव यादव, लॉन्ड्री जिल्हा अध्यक्ष विनायकराव शिंदे, माजी जिल्हा अध्यक्ष अशोक शिंदे, जिल्हा सचिव विजयराव खेडकर, जिल्हा युवा अध्यक्ष रोहन परीट, सांगली शहर अध्यक्ष तुषार शिंदे, खजिनदार सुनील ठोंबरे, महादेवराव माने उपस्थित होते. या निवेदनात म्हटलंय की राज्यातील परीट धोबी समाजाचा SC आरक्षणाचा प्रश्न हा सन 1950 सालापासून प्रलंबित आहे. महाराष्ट्र शासनानं स्थापन केलेल्या डॉक्टर भांडे समिती सन 2002मध्ये SC यादीत एकमुखी शिफारस केलेली आहे. सध्या हा प्रश्न सामाजिक न्याय विभाग नवी दिल्ली मार्फत RGIच्या कार्यालयात प्रलंबित असून त्यांची भूमिका ही कार्यकक्षेत नेहमी नकारात्मक असते. त्याबद्दल आपण संसदेत प्रश्न उपस्थित करावा. तसेच परीट समाज सांगली जिल्ह्यामध्ये 35 ते 40 हजार लोकसंख्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये वास्तव्यास असून विविध कामांसाठी जिल्ह्याच्या ठिकाणी आल्यानंतर बसणे व राहण्यासाठी सभागृहाची गरज आहे. अनेक गावातून व खेड्यातून शैक्षणिक शिक्षण घेण्यासाठी समाजातील मुलांना वसतिगृह व अभ्यासिका यांचीही गरज आहे. तसेच समाजातील मुलांना व्यावसायिक कर्ज उपलब्ध करून देणे या संदर्भात शासकीय मदत मिळावी असं म्हटलंय. यावेळी खासदार विशाल पाटील यांनी लवकरच याविषयी समितीच्या माध्यमातून अभ्यास करून राज्यातील परीट धोबी समाज बांधवांवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम मी नक्की संसदेत प्रश्न मांडून करेन असं आश्वासन दिले.